सर्वप्रथम माझ्या एक शेतकरी बांधवाकून या प्रशासनाला जय जिजाऊ, जय शिवराय. माझा सांगण्याचा उद्देश किंवा ही व्हिडिओ करण्याचा उद्देश हाच आहे की गेल्या 2 महिन्यापासून आज आपल्या तालुक्यामध्ये अतिवृष्टी होत आहे आणि कालच्या रात्री हिप्परगा सय्यद येथे भरपूर प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. हे आपण पाहू शकता, या शेतामधली माती सर्व खंगळून गेलेली आहे. पीक सगळं भुईसपाट पीक झालेलं आहे. बांधवां, सरकारला एवढंच सांगायचं आहे की फक्त या सरकारने आश्वासनावर आश्वासनं दिलेली आहे की या शेतकऱ्यांचं कर्जमाफी करतो म्हणून, अद्यापही कुठलंही पाऊल उचललेलं नाही. आणि आता यापुढेही सरकारला ही सांगायचं आहे की आज माझ्या शेतकरी बांधवांच्या डोळ्यामध्ये जी शेताची माती वाहून गेलेली आहे, या अनुषंगानं डोळ्यामध्ये जे शेतकरी बांधवांच्या अश्रू येत आहे, ते अश्रू काय आपण पुसू शकत नाही, पण थांबवू शकता. त्या ही कारण आहे की तुम्ही फक्त आम्हा शेतकऱ्यांना जी नुकसानी झालेली आहे हेक्टरी 50,000 ह्याप्रमाणे आमच्या शेतकऱ्यांना मोबदला ह्या शेत पिकाचा द्यावा, एवढी आपणास विनंती करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.